नमस्कार मित्रांनो, आज आपण आहोत अमेरिकेमध्ये आणि आपला मित्र प्रशांत अमेरिकेतील आपला चॅनल Life Beyond Nations या चॅनलच्या माध्यमातून अमेरिकेमधील वेगवेगळ्या विविधपूर्ण अशा गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न आपण करतोय. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अमेरिकन लहान मुलांना कसं डेव्हलप केलं जातं हे बघतोय. तर या दृश्यामध्ये तुम्ही बघू शकत असाल की अमेरिकन मुलगा फिशिंग करतोय, म्हणजे अमेरिकन लोकांचा लहानपणीचा एक छंद लावला जातो, तो छंद आहे मासेमारी आणि पर्यावरणपूरक गोष्टीचा अभ्यास इथं मुलांना देण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे मासेमारीचे धडे अमेरिकेमध्ये दिले जातात. आत्ता सध्या मोबाईलचं युग आहे, आपली मुलं 12 तास मोबाईलमध्ये बिझी आहेत. मात्र अमेरिकन मुलं जी आहेत ती अशा प्रकारचा आपल्या शाळेच्या वेळानंतर छंद जोपासताना दिसतात. जसं आपण आपल्या लहानपणी आपल्या खेडेगावी अशा प्रकारचे छंद आपण जोपासत होतो, तर इथल्या सिटीमधली ही जी मुलं आहेत तर अशा प्रकारचे छंद जोपासताना दिसतात. अमेरिकेमध्ये मासेमारी हा जो घटक आहे तो अतिशय व्यवस्थित हाताळला जातो. यामधून आनंद घेण्याचा, मुलांना डेव्हलप करण्याचा इथल्या गव्हर्नमेंटचा प्रयत्न आहे. तर या फिशिंगमध्ये पण फ्लाय फिशिंग, बोट फिशिंग बोटीमधून, किंवा ज्यावेळी बर्फ पडतं तर त्यावेळी केलं जाणारं आईस फिशिंग किंवा स्पोर्ट फिशिंग, तर अशा वेगवेगळ्या मच्छीमारीच्या ट्रेनिंग मुलांना इथं दिल्या जातात. आणि ही लहानगी मुलं बघा, एका म्हणजे जिथं मनुष्य निर्जन अशी स्थळं आहेत तर अशा ठिकाणी आम्ही फिरायला आलेलो आहोत. आणि या फिरण्याच्या ठिकाणी ही मुलं आपला कुठलाही मोठा माणूस बरोबर न घेता अतिशय धाडसीपणानं ही मासेमारी करताना इथं दिसत आहेत. इथं मासेमारी करताना या मुलांच्या बरोबर आम्ही काही वेळ घालवला तर त्यातून असं लक्षात आलं की ही जी मुलं आहेत तर हे मासे खाण्यासाठी न पकडता एक छंद म्हणून हे मासे हे लोक पकडतात. पुढील दृश्यामध्ये आपण बघाल की यांनी मासा पकडलेला आहे आणि परत तो मासा सोडून दिलेला आहे. तर आता या मुलानं हा मासा अतिशय योग्य प्रकारे असा पकडलेला आहे, हातात त्यानं धरलेला आहे धाडसीपणे, आणि काही वेळातच हा मासा पुन्हा तो पाण्यामध्ये सोडूनही देईल. तर हा जस्ट आनंदासाठी त्यानं पकडलेला मासा आहे हे आम्हाला आमच्या कम्युनिकेशनमध्ये तो त्याच्याबरोबर सांगतोय. त्याचप्रमाणे अमेरिकेमध्ये मासेमारी करणं त्यासाठीही तुम्हाला किंवा कॉमन ठिकाणी फिरणं अशा ठिकाणी तर त्यासाठी तुम्हाला लायसन हे बंधनकारक आहे. तर 16 वर्षाच्या आतील मुलांना अशा प्रकारची लायसन्स नाहीत, पण 16 वर्षाच्या मोठ्या मुलांना किंवा माणसांना लायसन हे गरजेचं आहे. तर मागील दृश्यामध्ये आपण ते लायसन कसं दिसतं हेही दाखवलं. तर ही इतकी छोटीशी लहानशी मुलं निसर्गाच्या सानिध्यात सायकल घेऊन आलेली आहेत.
आणि इथंही मासेमारी करत आहेत. त्यानंतर ज्या राज्यामध्ये मी, मिनियासोटा हे राज्य आहे, यामध्ये राहतो, तर अशा प्रकारचं आत्ता जे तुम्ही दृश्यामध्ये बघितलं तर माशांना अट्रॅक्ट करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे गळ वापरले जातात आणि त्या गळांना लावण्यासाठी अशा प्रकारचं जे मटेरियल आहे ते यूज केलं जातं. मासेमारी इथं करताना पूर्णपणे म्हणजे ती प्रॉपर अशी मासेमारीची बॅग असते ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे गळ असतात. या दुसऱ्या दृश्यामध्ये तुम्ही बघू शकत असाल की ह्या ज्या बॉक्समध्ये ठेवलेल्या आहेत ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या बोटी आहेत आणि या बोटी ला लाईव्ह जॅकेटही आहेत. तर तुम्हाला जर समजा या बोटी घेऊन या समुद्रामध्ये या मार्गामधून जायचं असेल, सॉरी या नदीमध्ये जायचं असेल, तर तुम्हाला पूर्ण म्हणजे मी आता या नदीच्या त्या मार्गावरती, नदी पात्रावरती अशा प्रकारचं अगदी ओपन असा ही जागा आहे. तर या ओपन जागेवरून तुम्ही अगदी नदीपर्यंत मध्येपर्यंत म्हणजे हा मार्ग आहे तिथंपर्यंत जाऊन फोटो काढू शकता किंवा तुमची बोट साईडून जो रस्ता दाखवलेला आहे तिथून तुम्ही घेऊन अगदी आतपर्यंत तुम्ही तुमची बोट गाडीनं घेऊन जाऊ शकता. तर या व्हिडिओच्या पुढील भागामध्ये आपण बघणार आहोत की कशा प्रकारचे जॉईंट्स असतात. त्याचप्रमाणे अमेरिकन घरं बघत असाल तर अगदी या नदी किनाऱ्याला अगदी टच अशी नदी किनारा फेसिंग अशा प्रकारची घरं या लोकांची इथं आहेत. तर पाण्याचं जे व्यवस्थापन आहे अतिशय योग्य प्रमाणे इथं केलेलं आहे. त्याप्रमाणे कुठल्याही प्रकारचा पूर किंवा पूर सदृश परिस्थिती कितीही मोठ्या प्रमाणात पाऊस झाला तर इथं होत नाही. त्याचप्रमाणे यामध्ये अजून दाखवण्याचा उद्देश म्हणजे तुम्ही या पाण्यामध्ये बघत असाल की किती शुद्धता मेंटेन केलेली आहे. वेगवेगळ्या प्रकारचे अलगी किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या बॅक्टेरिया ज्या पाण्यामध्ये आहेत त्यांनाही अतिशय स्वच्छ ठेवण्याचा या गव्हर्नमेंटचा प्रयत्न आहे. आणि हे लोक या सगळ्या गोष्टी कशा मेंटेन करतात हा आजही मला पडलेला प्रश्न आहे की इतकं स्वच्छ पाणी आहे. त्यानंतर घराला नदीला जोडून लागणारी ही इतकी जवळची अशी घरं आहेत, त्यांना कुठल्याही प्रकारचं हे नाही. आणि हा जो रस्ता तुम्हाला दिसतोय तर या रस्त्यावरून तुम्ही तुमची कार घेऊन अगदी नदीपर्यंतच्या एंडपर्यंत तुम्ही तुमची कार घेऊन येऊ शकता आणि ती कार तुमची नदीमध्ये उतरू शकते आणि मग तुम्हाला म्हणजे आत उतरून तुम्ही याच्यामध्ये तुमची बोट किंवा तुमची कार घेऊन तुम्ही त्या अटॅचमेंटमधून सोडू शकता. तर या दृश्यामध्ये प्रत्यक्षात दाखवण्याचा प्रयत्न आहे की नदीच्या मधोमध असे रस्ते आहेत आणि त्याच्यामध्ये तुम्ही ह्या बोटी कारमध्ये अशा प्रकारे अटॅच केल्या जातात आणि ह्या घेऊन तुम्ही अगदी येऊ शकता. प्रत्येक कारला तुमची बोट लावण्याची सोय आहे.
तर अशा प्रकारच्या बोटी त्याच्यामध्ये लावल्या जातात आणि प्रत्येक माणसाकडं अशा प्रकारची मासेमारी करण्याचं साहित्य हे तुम्ही बघू शकत असाल की कशी माणसं ये जा करत आहेत. असे सुंदर रस्ते, त्याच्या शेजारी ही सुंदर अशी पार्क, त्याच्या सुंदर शेजारी असं घनदाट असं जंगल. तर अशा प्रकारे निसर्ग जो आहे तो प्रॉपरली अगदी जपलेला आहे. त्याच्यातून मानवाला आनंद देणाऱ्या ज्या ज्या गोष्टी आहेत त्या ॲज it is इकडं ठेवण्याचा प्रयत्न इथल्या गव्हर्नमेंटनं केलेला आहे. त्याचप्रमाणे अशी सुंदर माणसं या नदीकिनारी आनंद घेताना तुम्हाला पाहायला मिळतात. त्याचप्रमाणे इथं अगदी 1, 2, 3, 4 वर्षाची जी छोटी छोटी मुलं आहेत तर या छोट्या मुलांनाही नदीमध्ये पोहण्यासाठी प्रयत्न हे गव्हर्मेंट करतं. म्हणजे पोहायला त्यांना शिकवलं जातं. त्याप्रमाणे ती लोकं नदीमध्ये पोहायला शिकतात, ही लोकं पोहतात. त्याचप्रमाणे ही आहे ती मच्छीमारीची पेटी, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे माशांना पकडण्यासाठी असे दिसणारे हे कृत्रिम मासे आहेत आणि या माशांच्या तोंडाला अन्नपदार्थ लावले जातात आणि तो गळ जो आहे तर त्या गळाला हे मासे बांधले जातात आणि ते मासे नदीमध्ये सोडले जातात. तर आपण प्रत्यक्षात ही मागाशी बघितलं किंवा अजूनही आपण बघणार आहोत ही लोकं कशी वापर करतात. तर इतकी प्रॉपर तयारी करून ही लहान मुलं नदीवरती जातात. ही त्याची ती बॅग आहे, म्हणजे कुठलीही गोष्ट हे लोकं प्लॅन करून प्रॉपरली जातात. ह्या नदीमध्ये तो गळ कसा वापरायचा आहे ह्याचंही पूर्ण प्रशिक्षण त्या मुलाला दिलं जातं. त्याचप्रमाणे इथं फिरायला येताना या मुलांना वेगवेगळ्या प्रकारचे नैसर्गिक पक्षी, प्राणी, निसर्ग तर याविषयी माहिती व्हावी त्यासाठी अशा प्रकारचे छंद हे लोकं जोपासताना दिसतात. त्याचप्रमाणे पर्यावरणातले वेगवेगळे घटक, त्यानंतर स्विमिंग म्हणजे काय, मासेमारी कशी करायची, तर अशा सर्व घटकांचं नॉलेज या लोकांना दिलं जातं. त्याचप्रमाणे इथं आल्यानंतर अशा नद्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कमळं आहेत. त्याचप्रमाणे हा नदीचा परिसर तुम्ही क्लीन केलेला दिसत आहे. हा आमचा भारतीय मित्र त्याच्या हातून तो गळ घेऊन उत्सुकतेपोटी तो गळ कसा आहे हे बघण्याचा प्रयत्न करत आहे. तर तुम्हाला दिसतंय की आता इथं समर सुरू आहे आणि या समरमध्ये अशी ही झाडांना विविध अशी पालवी फुटलेली आहे आणि ही जी फुलं आहेत ती अतिशय मनमोहक फुलं या परिसरामध्ये अशी आढळतात आणि त्याच्याबरोबर फिरताना त्याचा वास घेताना एक वेगळाच प्रकारचा आनंद आहे. कमालीची स्वच्छता आहे, म्हणजे एवढी झाडं असूनसुद्धा झाडाच्या खाली कुठेही तुम्हाला पान पडलेलं दिसत नाही. तर ही एक वेगळी आनंददायी गोष्ट आहे. कोणत्याही प्रकारचा कचरा या देशामध्ये तुम्हाला दिसत नाही. कोणत्याही पब्लिक प्लेसेसमध्ये किंवा तुम्ही ज्यावेळी अशा प्रकारच्या निर्जन स्थळी जाताय तर तिथंही अशा प्रकारचा सुंदर असा मनमोहक असा निसर्ग इथं दिलेला आहे. तर तुम्हाला अशा अमेरिकेतल्या वेगवेगळ्या गोष्टी कशा वाटत आहेत, आपले व्हिडिओ आवडत आहेत की नाही, व्हिडिओमध्ये कोणत्या प्रकारच्या दुरुस्ती आपण करायला पाहिजेत किंवा कोणत्या प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला जास्त प्रमाणात आवडत आहेत, हे कमेंटच्या माध्यमातून आपण जर मला सांगितलं तर नक्कीच आपल्याला फायदा होईल आणि अधिकाधिक अमेरिका तुम्हाला दाखवून आपल्या देशामध्येही अशा प्रकारच्या चांगल्या गोष्टी आपण करू शकतो का, तर हे आपल्याला करता येईल. तर चला भेटूया पुन्हा एकदा अशाच काही नवीन माहितीसह. तोपर्यंत बाय.